आपल्या महाराष्ट्रातच मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आणि महापूर, पण त्याचा सर्वाधिक जर परिणाम आपल्याला कुठे पाहायला मिळाला तर तो सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाला. मोठ्या प्रमाणात आतोनात अशा प्रकारचं नुकसान आमच्या शेतकऱ्यांचं झालं. आमच्या शेतकऱ्यांचं जेव्हा असं नुकसान होतं त्यावेळी त्यांचं आर्थिक आणि मानसिक हे सगळं नुकसान कुठलंच सरकार भरून देऊ शकत नाही. पण आमच्या सरकारने हा निर्णय घेतला की किमान आपला शेतकरी हा स्वतःच्या पायावर उभा राहू शकला पाहिजे, अशा प्रकारची मदत आपण त्याला केली पाहिजे. आणि म्हणून जवळपास 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज हे आपण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलं. आणि आजपर्यंत जेवढ्या मदती झाल्या त्यात सर्वाधिक मदत ही यावेळेस करण्याचा निर्णय आपण घेतला. आमचा प्रयत्न आहे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे गेले पाहिजेत, त्याची सुरुवात आम्ही केली आहे, वेगानं ते काम आम्ही करतो आहोत. आणि यासोबत आमचे पालकमंत्री यांनी, जयकुमार गोरेजींनी या सगळ्या पुराच्या परिस्थितीत खूप चांगलं काम केलं. त्यांनी हा प्रयत्न केला आहे, ज्या शेतकऱ्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या घरी या दिवाळीच्या निमित्ताने दिवाळीचा सगळा शिधा असेल, आमच्या बहिणींकरता भेटवस्तू असतील, त्याही पोचवण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि पुन्हा एकदा आपला शेतकरी स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे याकरता पूर्ण ताकद आपण लावतो आहोत. आणि मला आनंद आहे की हा महाराष्ट्र कसा आहे बघा, सरकारने काम सुरू केलं तर अख्खा महाराष्ट्र सरकारच्या पाठीशी उभा राहिला. अनेक लोकांनी आपापल्या परीनं त्या ठिकाणी जी मदत करता येईल ती मदत केली. आत्ताच पांडुरंग परिवाराने 1 कोटी रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीला दिले. आता या मंचावरच अनेक चेक मला या ठिकाणी मिळाले आणि मी तुम्हाला सांगतो, मला इतका आनंद आहे. अनेक वेळा लहान लहान माणसांचं मोठेपण आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीनं आमच्या शेतकऱ्यावर संकट आल्यानंतर आमच्या पुण्यातला एक चहावाला यांनी 1.5 लाख रुपये चहा विकून जमा केले होते, ते पूरग्रस्त निधीकरता त्या ठिकाणी दिले. अगदी लहान लहान मुलांनी आपल्या गुल्लकीत केलेले पैसे त्या ठिकाणी दिले. एक अतिशय म्हातारे आजोबा त्यांनी पेन्शनचे पैसे त्या ठिकाणी दिले. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रातली माणुसकी ही आपल्याला अशा परिस्थितीत पाहायला मिळते. शेतकऱ्यावर संकट आल्यानंतर उभा महाराष्ट्र त्याच्या पाठीशी आज उभा आहे. ह्याची मी खरं तर उल्लेख करेन की या ठिकाणी सुधाकर पंत परिचारकांसारख्या नेत्यांशी माझा संबंध आला, किंवा याच जिल्ह्यातले गणपतराव देशमुख साहेब यांच्याशी माझा संबंध आला, या सगळ्या मंडळींसोबत काम करत असताना माझं जीवन समृद्ध झालं. यांच्याकडे पाहून मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. या लोकांच्या माध्यमातनं समाजसेवा कशी केली पाहिजे, समाजाचा विचार कसा केला पाहिजे, समाजाच्या अडचणी कशा दूर केल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टी अतिशय जवळून पाहायला मिळाल्या. निस्पृहपणे कुठलाही त्या ठिकाणी स्वतःचा स्वार्थ न साधता काम करणं ही खरोखर मला असं वाटतं एक पांडुरंगाचा आशीर्वाद हा मोठ्या मालकांना होता आणि म्हणूनच सातत्याने हे काम ते करू शकले आणि जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत हे कार्य त्यांनी अखंड चालू ठेवलं. आज मला या गोष्टीचा आनंद आहे की त्यांचं कार्य पुढे नेत या ठिकाणी प्रशांत मालक असतील, उमेश मालक असतील, संपूर्ण परिवार असेल आणि त्यांचा परिवार काही त्यांच्या पुतण्यांपुरतं किंवा घरच्यांपुरतं हा मर्यादित नव्हताच. त्यांचा इतका अखंड परिवार होता, कारण जात पात, धर्म, भाषा, प्रांत किंवा पक्ष याच्या पलीकडे जाऊन सगळ्यांना मदत करण्याची त्यांची प्रवृत्ती होती. आणि म्हणून मला हा आनंद आहे की आज त्यांनी जो कारखाना समृद्ध केला, आज त्या कारखान्याने एक नवीन पाऊल टाकलेलं आहे आणि त्या ठिकाणी 10,000 TPD इतकी क्षमता आता गाळप क्षमता या ठिकाणी गाठलेली आहे आणि सोबत पोटॅश हा देखील उपपदार्थ म्हणून या ठिकाणी सुरू केलेला आहे. मी त्याबद्दल पांडुरंग परिवाराचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो, कारण सातत्याने शेतकऱ्यांकरता नवनवीन प्रयोग करणे, शेतकऱ्यांना उचित FRP देणे, या सगळ्या गोष्टी या परिवाराने नित्यनेमाने केल्या आहेत. आता येताना मी मालकांना असं म्हटलं, प्रशांत मालकांना, की आता तुम्ही पोटॅशवर गेलात पण तुम्ही CBGवर गेलं पाहिजे. आता नुकतंच देशातला पहिला सहकारी साखर कारखान्यातला CBG plant हा आपण त्या ठिकाणी माननीय अमित शाह साहेबांच्या हाताने सुरू केला कोल्ह्यांच्या कारखान्यामध्ये. आणि ज्याला आपण सर्क्युलर इकॉनॉमी म्हणतो, म्हणजे इथेनॉल तयार करत असताना जो स्पेंट वॉश आणि जी प्रेसमड तयार होते त्याचाही आता उपयोग करून तुम्ही त्या ठिकाणी मिथेन गॅस तयार करू शकता आणि त्या माध्यमातनं तुम्ही CBG तयार करून त्या इंधनावर, अतिशय क्लीन इंधनावर गाड्या चालवू शकता, त्याच्यावर सर्व प्रकारचं काम करू शकता. म्हणजे आतापर्यंत ज्या गोष्टी टाकाऊ होत्या त्या सगळ्या गोष्टी आता कारखान्याच्या अर्थव्यवस्थेचा भाग बनू शकतायत आणि म्हणून अशा प्रकारचा CBGचा प्लॅन्ट हा तुम्ही उभा केला पाहिजे असं मी त्यांना सांगितलं. ते हुशार आहेत, त्यांनी लगेच मला सांगितलं, म्हणाले मी अमित भाईंचं भाषण ऐकलं होतं आणि अमित भाईंनी सांगितलं होतं की देशामध्ये 15 कारखाने ते निवडणार आहेत की ज्याला CBG करता केंद्र सरकार प्रायोगिक स्तरावर त्या ठिकाणी मदत करणार आहे. आणि मग लगेच त्यांनी सांगितलं, मग तुम्ही आता पांडुरंगलाही त्याच्यामध्ये सामील करून टाका. मी तुम्हाला निश्चितपणे प्रशांत मालक या ठिकाणी आश्वस्त करतो की तुमचा वकील म्हणून, पांडुरंगचा वकील म्हणून तुमची केस घेऊन मी अमित भाईंकडे जाईल आणि त्यांना सांगेन की वर्षानुवर्ष अतिशय सचोटीने प्रामाणिकपणे चालणारा हा कारखाना आहे. त्यामुळे भारतात जे 15 कारखाने तुम्ही निवडणार आहेत त्यात आमच्या पांडुरंगचाही समावेश तुम्ही करा, अशा प्रकारची भूमिका ही निश्चितपणे त्या ठिकाणी मी मांडेन. आज खरं म्हणजे आपल्या मंचावर अनेक प्रमुख नेते उपस्थित आहेत आणि त्या सगळ्यांची भाषणं व्हायला पाहिजे होती, कारण सगळ्यांना मालकांबद्दल खूप प्रेम आहे, प्रत्येकाजवळ मोठ्या मालकांच्या खूप आठवणी आहेत. पण आजचा सगळा माझा कार्यक्रम बदलला, कारण आपल्याला माहिती आहे की गडचिरोलीमध्ये आज 61 माओवाद्यांनी आणि त्यातला जो सगळ्यात प्रमुख नेता आहे त्यांनी आत्मसमर्पण केलं आणि महाराष्ट्रातला माओवाद हा पूर्णपणे आज संपला. आणि त्याकरता मला अचानक तिकडे जावं लागल्यामुळे इकडे येताना उशीर झाला आणि मला सोलापूरहून पुन्हा विमान पकडायचं होतं आणि म्हणून हे सर्व नेते मंडळींची भाषणं ही आम्हाला कट करावी लागली आणि थेट माझं भाषण करावं लागलं. म्हणून आपल्या सर्वांचे, या सर्व नेत्यांचे मी पांडुरंग परिवाराच्या वतीनं मी त्यांची क्षमा मागतो. आणि आज हा अतिशय सुंदर कार्यक्रम आपण या ठिकाणी केला आहे. खरं म्हणजे नुकतंच आपल्याला माहिती आहे, एक फार मोठा महापूर आपल्या सोलापूर जिल्ह्यात आला.